आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. नागरगाव येथील रस्ता का होत नाही, रस्ता का खातोय खास्ता, असा प्रश्न शेतकरी आणि काँग्रेस पक्षाने उपस्थित केला आहे. बांधकाम विभागाने याकडे त्वरित लक्ष देऊन हा रस्ता दुरुस्त करावा, नाहीतर या ठिकाणी झाडे लावून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस लिंबाजी साठे यांनी दिला आहे. तसेच यावेळी शेतकरी ललित साठे, मनसे उपाध्यक्ष निलेश बाहेती, राहुल साठे, दादासाहेब इंगळे, डॉक्टर मनोज शेलार, तंटामुक्तीचे अध्यक्ष सुनील बापू शेलार, आबासाहेब शेलार, महादेव शेलार इत्यादी शेतकरी उपस्थित होते. Sandhya Live साठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर.
नमस्कार, मी लिंबाजी साठे, पुणे जिल्हा युवक काँग्रेसचा सरचिटणीस. मी आज आपल्याला हा रस्ता दाखवत आहे. गेले सहा महिन्यापासून हा रस्त्याचं काम चालू आहे. सहा महिन्यापूर्वी या रस्त्याचं मुर्मीकरण झालं आणि अर्धच क खडीकरण झालं. ह्या रस्त्याची दुरवस्था इतकी बेकार झाली आहे की हा रस्ता उ चं खडे सगळे निघाल्यामुळे येथे येणारे जाणारे शेतकऱ्यांचं इतकं हाल होतात की याच्यावर दोन तीन मोटरसायकलवाले घसरून पडलेले आहेत. ह्या ह्या जुनेगाव ते साठे वस्ती हा रस्ता सहा महिन्यापासून खडीकरण झालं, परंतु याचं डांबरीकरण झालं नाही. त्यानंतर साठे वस्ती ते नवे नागरगाव हा डा हा रस्ता एका महिन्यात पूर्ण होतोय आणि हा रस्ता सहा महिने झाला असाच पडलेला आहे. हा रस्ता जर त्वरित न झाल्यास मी पुणे जिल्हा काँग्रेसच्या वतीने येथे वृक्षारोपण हा कार्यक्रम करेन किंवा पक्षाच्या वतीने मी ठिय्या आंदोलन करेन. ह्या रस्त्याची त्वरित अंमलबजावणी करावी अशी मी विनंती करतो. एका रस्त्याचं जर उद्घाटन तीन तीन वेळा होत असेल आणि त्या रस्त्याचं काम होत नसेल तर त्याचा काही उपयोग नसून शेतकऱ्यांच्या भरपूर अडचणी होत आहे. तरी माझी सरकारला किंवा रस्ते बांधकाम विभागाला विनंती, हा रस्ता त्वरित करून घ्यावा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.